नमस्कार. आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते केवळ एका व्यक्तीची कथा नाही, तर अनेक असहाय्य, वंचित आणि दुर्बळ लोकांच्या जीवनातील कटू सत्य आहे. मी असाफ बेन्यामिनी, 53 वर्षांचा, जेरुसलेम, इस्रायल येथे राहणारा एक दिव्यांग नागरिक. माझ्या मनातले हे शब्द मी 8 जानेवारी 2026 रोजी लिहिले होते, जेव्हा माझे मन खूप अस्वस्थ होते. आजही तीच व्यथा माझ्या हृदयात घर करून आहे. माझ्या जीवनातील दैनंदिन संघर्ष आणि माझ्यासारख्या हजारो दिव्यांग व बेघर व्यक्तींना सहन करावा लागणारा त्रास हा एका गंभीर समस्येचा भाग आहे. हे सर्व प्रशासनाच्या आणि व्यवस्थेच्या अक्षमतेमुळे, त्यांच्या उदासीनतेमुळे घडत आहे. हेच कटू सत्य आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आमच्यासारख्या लोकांना किमान सन्मानाने जगण्याचा अधिकारही प्रशासन नाकारत आहे. इस्रायलमधील दिव्यांग आणि बेघर नागरिकांना ज्या परिस्थितीतून जावे लागते ते अतिशय क्लेशदायक आहे. ही समस्या आजची नाही, तर अनेक वर्षांपासूनची आहे. आम्ही दररोज ज्या अडचणींचा सामना करतो त्या केवळ आव्हानात्मक नाहीत, तर कधीकधी त्या असह्य होऊन जातात. आमचं आयुष्य म्हणजे एका अनवरत संघर्षाची गाथा आहे. या संघर्षात प्रत्येक दिवस नवीन आव्हान घेऊन येतो. आमचं आरोग्य जसजसं खालावत जातं, तसतसा आर्थिक बोजा वाढत जातो. वैद्यकीय उपचार, आवश्यक औषधे आणि इतर आधारभूत सेवांसाठी लागणारा खर्च आवाक्याबाहेरचा होतो. आरोग्य खराब झाल्यामुळे होणारा खर्च हा आधीच नाजूक असलेल्या आर्थिक स्थितीला आणखी धक्का देतो. दिव्यांग किंवा एकट्या व्यक्तींसाठी कोणतीही समाधानकारक उपाययोजना उपलब्ध नाही. बिघडलेले आरोग्य आणि वाढता आर्थिक ताण या एका दुष्टचक्रात आम्ही अडकतो. यातून बाहेर पडण्याचा मार्गच आम्हाला दिसत नाही. विविध स्रोतांकडून मदत मिळवण्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतो, परंतु अनेकदा आम्हाला केवळ उदासीनता आणि काही वेळा तर शत्रुत्वही अनुभवायला मिळते. ही प्रशासकीय अनास्था, ही उदासीनता आमच्यासाठी एक अभेद्य भिंत उभी करते. या भिंतीमुळे आमचे मदतीचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरतात. माझी ही विनंती दयेची भीक मागण्यासाठी नाही, तर व्यावहारिक उपाय शोधण्यासाठी आहे. मला कोणाची दया नकोय, मला फक्त सन्मानाने जगण्यासाठी आवश्यक असलेले मार्ग हवे आहेत.
मला विशिष्ट माहिती हवी आहे, ज्याद्वारे मी माझ्या आणि माझ्यासारख्या इतरांच्या जीवनात काही सकारात्मक बदल घडवू शकेन. मला अशा धर्मादाय संस्था, संघटना किंवा खासगी संस्थांची माहिती हवी आहे, ज्या आर्थिक मदत देऊ शकतात, ज्या गंभीर आजारी, दिव्यांग आणि बेघर व्यक्तींना सहाय्य करतात. ही मदत केवळ आर्थिक नसून ती आत्मविश्वासाची आणि सन्मानाची असेल. या मदतीमुळे आम्हाला किमान सन्मानाने जगता येईल. अगदी लहान प्रमाणात मिळणारी आर्थिक मदत देखील आमच्या जीवनाची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारू शकते. ही छोटी मदत आमच्यासाठी खूप मोठा आधार ठरू शकते. अशा प्रकारे आम्ही पुन्हा एकदा समाजाचा एक सन्माननीय भाग बनू शकू. माझ्या या आवाहनातून माझी लवचिकता आणि आशावाद दिसून येतो. मी स्वतःसाठी आणि माझ्यासारख्या इतरांसाठी उपाय शोधतच राहीन. हार मानणे हे माझ्या स्वभावात नाही. इस्रायलमधील वंचित लोकांसाठी अधिक पाठिंबा आणि संसाधनांची तातडीची गरज यातून अधोरेखित होते. ही केवळ माझी समस्या नाही, तर समाजातील एका मोठ्या घटकाची व्यथा आहे. अशा परिस्थितीत बिगरसरकारी संस्थांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारी निष्क्रियतेमुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यात धर्मादाय संस्था महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. तुमच्या मदतीशिवाय हे शक्य नाही. आशेचा एक संदेश इथे दडलेला आहे. सकारात्मक बदलाची शक्यता नेहमीच असते. अगदी लहानसा दयाळूपणाही जीवनात खूप मोठा बदल घडवू शकतो. तुमच्या एका कृतीने कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते. या सर्व गोष्टींचा विचार करून मी तुमच्याकडे नम्र विनंती करतो. दिव्यांगांसाठीचे कायदे आणि नियम अनेकदा कागदावरच राहतात. त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही. यामुळे आमचे हक्क केवळ औपचारिक बनून राहतात, प्रत्यक्ष जीवनात त्यांचा काहीही उपयोग होत नाही. न्यायालयातून न्याय मिळवण्यासाठीही प्रचंड वेळ आणि पैसा खर्च होतो, जो आमच्यासारख्या अनेकांसाठी शक्य नाही. ही कायदेशीर लढाई लढणे आमच्यासाठी एक मोठा संघर्ष ठरतो. प्रशासकीय अधिकाऱ्यांना अनेकदा संवेदनशीलतेचा अभाव असतो. ते केवळ नियमांच्या चौकटीत राहून काम करतात, मानवी दृष्टिकोन ठेवत नाहीत.
त्यामुळे आमचे प्रश्न सुटण्याऐवजी अधिक गुंतागुंतीचे होतात. सरकारी यंत्रणेमध्ये समन्वय आणि संवाद यांचा अभाव आहे. वेगवेगळ्या विभागांमध्ये माहितीची देवाणघेवाण व्यवस्थित होत नाही, ज्यामुळे एकाच समस्येसाठी अनेक ठिकाणी अर्ज करावे लागतात. हे वेळखाऊ आणि थकवणारे आहे. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव हे देखील एक मोठे कारण आहे. दिव्यांगांच्या प्रश्नांना प्राधान्य दिले जात नाही आणि त्यांच्यासाठी निधीची तरतूदही अपुरी असते. त्यामुळे मूलभूत सुविधाही मिळत नाहीत. यामुळे आमच्या जीवनात निराशा आणि हताशा वाढते. आम्हाला असे वाटते की आम्ही या समाजाचा भागच नाही. दिव्यांग व्यक्तींना समाजात अनेकदा एकाकीपणाचा सामना करावा लागतो. शारीरिक मर्यादांमुळे ते सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकत नाही, ज्यामुळे त्यांचे मित्र आणि कुटुंबियांशी संबंध मर्यादित होतात. या एकाकीपणामुळे मानसिक आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. नैराश्य, चिंता आणि आत्मविश्वासाचा अभाव यासारख्या समस्या दिव्यांगांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतात. त्यांना मानसिक आधाराची नितांत गरज असते. समुदायाच्या सक्रिय सहभागातून आम्हाला अनेक सकारात्मक अनुभव मिळू शकतात. पण अनेकदा तसा सहभाग मिळणे कठीण होते. सामुदायिक ठिकाणीही दिव्यांग व्यक्तींना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. सामाजिक भेदभाव आणि पूर्वग्रहदूषित विचार आजही समाजात मोठ्या प्रमाणावर आहेत. दिव्यांगांना समान संधी नाकारल्या जातात आणि त्यांच्या क्षमतांवर संशय घेतला जातो. हे खूप वेदनादायक आहे. यामुळे आमच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होतो. आम्हाला असे वाटते की आम्ही समाजासाठी ओझे आहोत. आम्ही केवळ पैशांची अपेक्षा करत नाही, तर एका सन्माननीय जीवनाची अपेक्षा करतो. आर्थिक मदतीसोबतच आम्हाला वैद्यकीय सेवा, पुनर्वसन कार्यक्रम आणि व्यावसायिक प्रशिक्षणाची गरज आहे, ज्यामुळे आम्ही स्वावलंबी होऊ शकू. आमचे पुनर्वसन कार्यक्रम केवळ शारीरिक नाहीत, तर मानसिक आणि सामाजिक पुनर्वसनही महत्त्वाचे आहे. समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्यासाठी आम्हाला आधार आणि मार्गदर्शन आवश्यक आहे. व्यावसायिक प्रशिक्षण मिळाल्यास आम्हाला रोजगार मिळू शकेल. यामुळे आम्ही आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होऊ आणि समाजासाठी योगदान देऊ शकू. हे प्रशिक्षण आमच्या क्षमतेनुसार असायला हवे.
स्वयंसेवी संस्था आणि धर्मादाय संस्थांनी आमच्यासाठी केवळ तात्पुरती मदत न करता दीर्घकालीन योजना आखायला हव्यात. या योजनांमुळे आमचे जीवन कायमस्वरूपी सुधारण्यास मदत होईल. समुदायाच्या सक्रिय सहभागातून आम्हाला आधार मिळू शकतो. समाजातील लोकांनी आम्हाला सहानुभूतीऐवजी समानतेने वागवावे. आमच्या क्षमतांना प्रोत्साहन द्यावे आणि आम्हाला सन्मानाने जगण्याची संधी द्यावी. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची शक्ती आपल्या सर्वांमध्ये आहे. आपल्या सामूहिक प्रयत्नांनी आणि सहकार्याने आपण या समस्येवर मात करू शकतो. तुम्ही दिलेल्या एका लहानशा मदतीने एखाद्याचे जीवन पूर्णपणे बदलू शकते. ही मदत केवळ पैशांची नसून ती आशेची आणि विश्वासाची असते. तुमचे एक पाऊल अनेक जीवनांना नवी दिशा देऊ शकते. तुमच्यासाठी ही केवळ एक देणगी असेल, पण आमच्यासाठी ती जगण्याची प्रेरणा आहे. ती एक नवीन सुरुवात आहे. आम्हाला फक्त जगण्याची एक संधी द्या. या समस्येवर एकत्रितपणे काम करण्याची ही वेळ आहे. सरकार, स्वयंसेवी संस्था आणि सामान्य नागरिक या सर्वांनी एकत्र येऊन दिव्यांगांसाठी आणि बेघर व्यक्तींसाठी एक चांगला समाज निर्माण करणे आवश्यक आहे. आपण सर्वजण मिळून एक असे भविष्य घडवू शकतो, जिथे प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा अधिकार असेल. जिथे कोणीही उपाशी राहणार नाही आणि कोणालाही बेघर राहावे लागणार नाही. माझे हे आवाहन केवळ एका व्यक्तीचे नाही, तर अशा हजारो लोकांचे आहे, जे तुमच्या मदतीची वाट पाहत आहेत. कृपया मदतीचा हात पुढे करा. धन्यवाद.